परात भर जांभळ आणलेले लेकरांनी पैसे करून हे करून टाकले माहिती का?
आ तू आता चांगले चांगले खाऊन हे सगळे हिरवे हिरवे ठेवलेस की.
काय तुम्हाला पटत आहे?
मग काय करायचं?
काय पटत आहे?
बोलवायचंच तरी.
आता मी माझ्या डोळ्यानं बघतोय की बाजारपासून
काय डोळ्याने बघतात?
मला बोलवायचंच
तिथं हजार जणांनी घेऊन गेले ते नाही बघितलं तुम्ही.
लेकरानं खायला आणले.
आता मी नुसतं एक जांभळ खाल्लं या.
कुठं हजार जणांना घेतलेत?
हजार मधून मला तरी बोलवायचं.
मी नुसते दोन जांभळे खाल्ले बघ त्याचे.
मलाच माहित नाही तिथं ठेवलेले जांभळे.
एक हजार एक झाला असं.
सोन्याला विचार बरं, एक परात भर जांभळे ते ह्याने नाही त्याने नाही. त्या बापाला तर काय माझ्यावरच पिच राहणार ना, तू खातीस तू खातीस म्हणून.
मला विसरलीस तू.
चांगले चांगले हे बघ ना, हिरवे हिरवे राहिले आता.
मी एकच जांभळ घेतलं का? तुम्हाला सांगायला लागले मी जांभळाच्यात एक बी ठेवला नाही म्हणून लगे तोच खाल्लीस मगापासून म्हणून फलान केलं किव केलं म्हणून लगेच जीव घ्यायची बारी.
आहे का नाही सांगणाऱ्याच्या काय म्हणतात तसं.
सांग कसं सांगितलं बघ ना त्यांनी. उलट मी कोण ठेवले नाहीत म्हणून तू पळ पळ आलीस म्हणून मी म्हणलं त्या बापाला बिन थोडेसे राहते ते लगेच म्हणते तर एक एक तोच खाल्लंस. मी आता एकच खाल्ले जांभळ. इथं कुठं दिसाली का एक बीस दिसली का तेवढी एकच बी पडली या. चार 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 करून एवढं मोठं परत भरून जांभळ तू तो का नाहीच खाल्ली तिथे? खरं सांग बरं. सोन्याने पहिले जांभळ आणून दिले तुला.
मला कोण दिलं? त्यांनी मला दाखवले तर
हा तुला दिले, दाखवलं नाही तर दिले तर आणून.
विचार दाखवले.
सोन्या सोन्या कुठे?
काय दाखवलं?
सोन्या जांभळं देऊन गेला नुसता, त्याने एक <laughs> जांभळ बी खाल्लं नाही.
चांगले जांभळ घेऊन जाते.
जाऊ दे, ते टाकून दे, राहिले हिरवे हिरवे राहिले.
अहो, त्या दिवशी बी एक जांभळ लागू दिलं ना तोंडाला गडबडमध्ये ह्याने चार त्याने चार.
बरं आपण दोघं जाऊ जांभळ आणाय, ताण घेऊ नको.
कवन येतात तुम्ही तर प्रत्येक गोष्ट मला कवा सांगतात.
उद्या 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 आज बाजार आहे, उद्याच्याला बघू.
जा तिकडं.